महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवं वादळ उठलंय. प्रश्न हा आहे की फक्त तोडण्याची भाषा करणाऱ्यांना राजकारणात स्थान आहे का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गड किल्ल्यांवरील नमो केंद्रावरून घेतलेल्या आक्रमक भूमिकेवर शिवसेनेचे खासदार shrikant shinde यांनी आता थेट आणि धारदार टीका केली. पहिल्यांदाच शिंदेंनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय आणि त्यांची ही टीका अत्यंत रोखठोक आहे. काय म्हणाले शिंदे, चला पाहूया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्य सरकारच्या पर्यटन विभागानं शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर नमो केंद्रांची उभारणी करण्याची योजना आखली. पर्यटकांना माहिती आणि अत्यावश्यक सुविधा मिळाव्यात हा यामागचा उद्देश. पण याच केंद्रांना Raj Thackeray यांनी विरोध दर्शवला आणि ते केंद्र फोडून टाकण्याचा इशारा दिलाय. हा इशारा देताच खासदार shrikant shinde यांनी बुलढाणा इथं राज ठाकरेंवर पलटवार केलाय. शिंदे म्हणाले, Raj Thackeray नमो पर्यटन केंद्र फोडण्याचा इशारा देतात कारण त्यांच्याकडून आजवर काहीही चांगलं झालेलं नाही. त्यांचा थेट आरोप आहे की जे लोक काहीही निर्माण करू शकत नाही तेच तोडफोडीची भाषा करणार. हे केंद्र केवळ पर्यटकांना माहिती देण्यासाठी आहे. एवढी आगपकड करण्याची गरज काय होती? महायुती सरकारनं गडकिल्ले आणि मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं मोठं काम केलंय. त्यामुळे नरेंद्र मोदींचं कौतुक करण्याऐवजी ते फोडण्याची भाषा करतात. विशेष म्हणजे कधी काळी याच लोकांनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलं होतं. नवनिर्माण करणाऱ्यांना बाजूला सारून तोडफोडीची भाषा करणारे खरंच लोकांमध्ये स्थान मिळवतील का? केवळ विरोधासाठी विरोध करण्याची ही खेळी महाराष्ट्रातील सुजाण मतदार स्वीकारणार का? राजकारणाचा खरा रोख कोणता आहे, विकास की विध्वंस? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.